36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक पार पडली आहे. लगेचच 6 महिन्याच्या अंतरावर येऊन ठेपलेल्या 2024ला सुरू होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा सुरू झाली आहे. त्याकडे सर्व इच्छुकांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. अशातच आमदार प्रशांत बंब यांनी आपली तयारी येणाऱ्या 2024च्या निवडणुकीची पूर्ण झाली असून येणाऱ्या 2029च्या निवडणुकीची तयारी करत असल्याचं वक्तव्य केलंय. आमदार बंब यांच्या या वक्तव्यामुळे ते प्रतिस्पर्ध्यांच्या तुलनेत 5 वर्ष पुढचा विचार करत असल्याचं स्पष्ट झालंय. काही दिवसांपूर्वी दौलताबाद परिसरामध्ये आमदार प्रशांत बंब यांनी कृतज्ञता सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्याला त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये युतीच्या उमेदवारांचे जोमाने काम करणाऱ्या सर्वच पदाधिकारी, कार्यकर्त्यांना निमंत्रित केलं होतं. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नसतानाही कार्यकर्त्यांनी मित्रपक्षाचा उमेदवार हा आपलाच उमेदवार असून त्या जोमाने काम केलं, ते निश्चितच कौतुकास्पद आहे. त्याच कामाचं कौतुक म्हणून आमदार बंब यांनी दौलताबाद परिसरामध्ये कृतज्ञता सोहळा आयोजित केला होता. यावेळी आमदार बंब यांनी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून लोकसभेच्या निवडणुकीचा सर्कलनिहाय आढावा घेतला, नियोजनातल्या उणीवा जाणून घेतल्या, तसेच आगामी काळामध्ये राजकीय परिस्थिती कशी राहील यावर मंथन केलं. दरम्यान कार्यकर्त्यांनी केलेल्या सूचना देखील त्यांनी विचारात घेतल्या. कार्यकर्त्यांनाही त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी लोकसभेच्या निवडणुकीनिमित्ताने आगामी विधानसभेच्या निवडणुकीवर चर्चा होणं स्वाभाविकच होतं. त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना आश्वस्त करताना आमदार बंब यांनी सांगितलंय की 6 महिन्याने होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीचे आपल्याला काहीही टेन्शन नाही. आपली तयारी पूर्ण झाली आहे. आपले लक्ष आता यापुढे होणाऱ्या 2019च्या निवडणुकीकडे आहे. त्या दिशेने आपली तयारी सुरू झाली असं सांगण्यात आलंय.
मागच्या हप्त्यामध्ये आपल्या देशाच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यात विशेष करून आपल्या मतदारसंघातील सर्वच मित्रांनी आपलं कर्तव्य अगदी चोखपणे बजावलेलं आहे. मी बऱ्याच जणांशी फोनवर बोललो, पण सर्वांशीच बोलणं शक्य होत नाहीये. याकरता आज दौलताबाद टी पॉइंट या ठिकाणी टिनूज गार्डन म्हणून आहे, त्या ठिकाणी प्रत्येकाची भेट घ्यावी, चर्चा करावी निवडणुकी बाबतीमध्ये.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.